हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच, तुमच्याशी बोलायचं होतं. बोलायचं असं होतं की तुम्ही जो कोकणातल्या सिरीजला प्रतिसाद दिलात तो खरंच खूप छान प्रतिसाद होता, मला खूप आवडलं. त्यानंतर म्हटलं ठाणे सिरीज चालू करावं, कारण उन्हाळासुद्धा आहे, उन्हाळ्यातून बाहेरसुद्धा जाता येत नाही आहे, भयंकर उन्हाळा आहे. म्हटलं जवळच काहीतरी असे चांगले चांगले प्लेसेस तुमच्यासमोर प्रेझेंट करू, म्हणून ठाणे सिरीज चालू केली आणि ठाणे सिरीजला तुम्ही खरंच खूप छान रिस्पॉन्स दिलात. आता दोन दिवसापूर्वी मी चौथा एपिसोड अपलोड केला होता आई तुळजा भवानीचा. तर तो व्हिडिओ आणि शॉर्टची व्हिडिओ अशा दोन्ही व्हिडिओ आपल्या व्हायरल गेलेले आहेत. हे सगळं झालं तुमच्यामुळे. तुमचे प्रेम, शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच पाठीशी राहू देत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथल्या आजींनी आई भवानीला साथ घातली होती, ती कदाचित पोचली असावी. असं काही हरकत नाही, प्रामाणिकपणाने मी प्रयत्न करत राहणार आहे, फक्त तुम्ही पाठीशी असणं गरजेचं आहे. आता मेन मुद्द्यावर येऊया. तुम्ही टायटल आणि थंबनेलवरून बघितलंच असेल की मी ठाणे सिरीज बंद करतोय. तर त्याचं कारण असं आहे की माझ्या भावाचं लग्न आहे येत्या शनिवारी, त्यामुळे चार एपिसोड झाले ठाण्याचे. तर मग हे जे वेडिंगचे आहेत, फनी व्लॉग, एंटरटेनमेंट व्लॉग किंवा अजून जे काही असतील ते सगळे मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला पाहिजे असेल ठाणे सिरीज कंटिन्यू ठेवायची तर ह्या व्लॉगनंतर मी कंटिन्यू ठेवू शकतो, पण तुमच्या कमेंट येणं गरजेचं आहे, कारण तुमच्या कमेंटमुळेच मला बळ मिळतं नवीन काहीतरी करण्यासाठी. सो तुम्ही मला सांगा की आता ह्या चार एपिसोडनंतर मी जे काही वेडिंगचे व्लॉग टाकीन त्याच्यानंतर ठाण्याचे टाकू की नको, म्हणजे ठाण्याचे व्हिडिओ पुन्हा एकदा बनवू की नको, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणं गरजेचं आहे. तुम्ही जर सांगितलं, तुम्हाला जर पाहिजे असेल की ठाणे सिरीज पुन्हा कंटिन्यू ठेव, तर मी नक्की कंटिन्यू ठेवेन. किंवा तुम्हाला जर दुसरं काहीतरी बघायचं असेल, म्हणजे आउट ऑफ ठा ठाणे किंवा किंवा आउट ऑफ मुंबई, असं तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर मी नक्कीच तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करेन, पण तुमची कमेंट येणं गरजेचं आहे. तर हेच मला सांगायचं होतं. तर मी कुठलीही ठाणे सिरीज बंद करत नाही आहे, थांबवतोय. आणि जर कंटिन्यू ठेवलं नाही तर ठाणे सिरीजचा दुसरा सीझन नक्कीच येईल, त्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी मी सांगू शकतो. कारण ठाणे म्हटलं तर एक माणूस, एक व्यक्ती आपल्यासमोर डोळ्यासमोर येते, ती सांग म्हणजे तुम्ही लगेच ओळखू शकता कोणती, कारण त्यांच्या नावामुळे ठाणे अपूर्ण आहे. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की अशी कोणती व्यक्ती आहे, कारण ते सुद्धा तुम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणणं गरजेचं आहे. ते नक्कीच लवकरात लवकर येईल. त्यावर सुद्धा माझा अभ्यास चालू आहे, बऱ्याच गोष्टीचा अभ्यास चालू आहे. सो तुम्ही मला सांगा की ठाणे सिरीज कंटिन्यू ठेवायची की नाही. त्या संदर्भातच हा व्हिडिओ बनवला होता. जर कंटिन्यू ठेवायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, नसेल तर अजून काहीतरी वेगळं मी आणण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, हे एवढंच बोलायचं होतं. बाकी काळजी घ्या, सुरक्षित राहा. मी नवीन नवीन व्लॉग आणतोय, तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. आपल्या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण मी जिथे जिथे फिरतो तुम्ही तिथे तिथे गेला असाल नसाल तर जे कोणी गेले नसेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा जातील. कारण ठाण्यात मी जेवढं फिरतोय ना, आता मला कळतंय दोनशे तीनशे चारशे चारशे वर्षापूर्वीचे मंदिरे आहेत, त्यांची कथासुद्धा आहे, प्लेसेससुद्धा आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा आहेत. खरंच भारी वाटतंय मला आणि मी हे क्षेत्र निवडलं, मलासुद्धा बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करता येत आहे, माझ्यासुद्धा ज्ञानामध्ये भर पडते. सो लवकरच व्हिडिओ घेऊन येईन आपल्या वेडिंगच्या, आणि खूप धमाल असणार आहे त्या व्हिडिओमध्ये, खूप मजा करणार आहे भावाच्या लग्नात. सो तुम्हीसुद्धा माझ्यासोबत एन्जॉय करा आणि मला कमेंट करून सांगा की ठाण्याची सिरीज पाहिजे की नको. Bye bye.